तर नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज 7-8 दिवस तर पाऊस फुलच पडतोय आणि पाऊस पडत असताना आज थोडा जरा पावसाने शांत घेतला आहे, म्हणजे उसून दमल्या असं मला वाटतं सकाळ सकाळ. तर माझ्या पाठीमागे बघू शकताय सगळा ऊन पडला आहे, म्हणजे जिकडनं सूर्योदय होतो म्हणजे पूर्वेला ऊन आहे, पूर्वेकडून ऊन येतो आहे आणि पश्चिमेकडून थोडासा म्हणजे ढगाळ वातावरण आहे. तर ठीक आहे मंडळी, तर मी आज तुम्हाला अश्वत्थ दाखवणार आहे की बारमाही मी फणस पाडले होते, पण आपल्या फणस अजूनसुद्धा फणस आहेत आणि ते तुम्हाला मी फणस दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडासा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, शेतीबद्दल आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण एखादी मी म्हणजे कुठल्या हवेसापोटी करत नाही, पण मी एकसाठी करतो की आठवण राहावी, मागच्या पिढ्यातलं काहीतरी कळावं, समजावं म्हणून हे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मंडळी, हा आवाडामधला परिसर आहे इकडं. हे बघा, हे नारळ बघा, छोटी छोटी झाडं आहेत आपले. मी आतमीतच आहे चिकूची. आणि ह्याच फणसावरती बघा फणस आहे. हा बघा, आत्ता मला वाटतं जवळ पावसाळी पूर्ण येतच गेला, काही भरपूर असे होते मी पाडून टाकले, पण हा अजूनपर्यंत आहे. हे बघा, अशा प्रकारे हे आपल्या शेतीचा थोडासा माहोल आहे. आणि हे बघा, हे बघा पाडून टाकले, हे बघा फणस दिसतंय तुम्हाला कुठलेले. तर चला बघूया आता थोडासा व्हिडिओ. गुरंबिरं आताच आलो भाताकडनं वरडून, कारण भातात जास्त मोर येतात, तिकडं काही बनवण्याचा प्रयत्न केला नाही. तर चला, हे बघा आपली थोडीशी इथं हळद पण आहे, हळदी झाडं आहेत. इकडं हा तेजपत्ता आहे, असा थोडासा फुलला आता. जायफळ आहे आणि आपले एक सिंगल एक नारळ आहे. आवळ वगैरे भरपूर आहे. रोज रोज ते दाखवून उपयोग नाही, तुम्ही पण थोडं बोर व्हाल. तर हे बघा, इकडं आपला बाहेरचा परिसर आहे. गोंड्याचे फुलं वगैरे केळे आहेत, हे बघा केळे वेल लावलेत, रताळे आहेत. तर चला जाऊया आपण मंडळी. हे बघा, ह्या चवळीच्या शेंगा आहेत इकडे आपल्याकडे. बघा चवळी, ह्या आदू यांचे आहेत, आपल्या नाहीत, आदू यांचे आहेत, नाहीतर म्हणाल आपल्या आहेत म्हणून, आपल्या नाहीत शेंगा. कारण का मग काय वाटलं ते आपली एवढ्या शेंगा असून आम्हाला पण देत नाहीत, काय नाहीत, जसं आपल्या नाहीत. पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे पोपट बघा किती खातात ते, नुकसान कसं असतं ते बघा. हे बघा, पोपटाने खाल्लेले आहेत. लोकांना वाटतं की शेतकरी फक्त यासाठी राखण करावी लागते. म्हणजे आपल्या जो म्हाडीचा जो भात लावला होता ते बघा कशा आहे बघा, परत कापल्यानंतर त्याला परत फुटवा फुटला आणि त्याला लोंबी बघा कशा आल्यात मस्तपैकी. हे बघा डबल डबल, पाऊस पडला भरपूर ना, त्यामुळं. तर चला आता जाऊया आपण आपल्या घरात, झाला काम हो जायचं आपल्याला. बघा मंडळ, घराजवळ आलो आहे आणि हे बघा, हे आपली कोंबडी आहेत, कमी झाली ते बघा. आणि ही ढाकायला येतच नाही ती बघा, तिकडे फिरते कशी ती. तर चला, तर मंडळी सकाळ सकाळ आज परत पुन्हा मी आलो आहे शेतावरती आपल्या. इकडे आपल्या साड्या आहेत आणि हा पण इकडं गवत कापला होता कशासाठी, झोपडी बनवण्यासाठी, म्हणजे पाऊस ऊन राखण करण्यासाठी. पण ह्या वर्षी ना राखण करण्याची संधी, कारण पाऊस भरपूर होता. हे बघा, हे पोपट बघा किती ओरडते बघा, तुम्हाला दिसले असले तर बघा. हे बघा कशी ते झाडावर जाऊन बसले. अच्छा, उंच त्या झाडावर जाऊन बसलेत बघा ते. ते बघा, ते बघा, तिकडनं फिरतात ते बघा. असे पोपट येतात आणि आता शेताच्या आता वाटलं, कारण का पाऊस पडल्यामुळं हे बघा शेतीत पूर्णपणे झाले, पार पिकलेली आहे एकदम. आणि असा पाऊस जर पडायला लागला ना तर नाही विलाज आहे. कारण मला वाटलं आज कालची एकादशी झाली, आज थोडा पाऊस जाईल असं वाटलं होतं, पण तसं पण नाही बघा. छोटा छोटा दाणा हे बघा, काय काय दाणे बघा, वरनं मोराने वळून कसे खाल्ले ते बघा. तुरी, लोंबीचे तुरे बघा कसे बघा, हे बघा, हे सर्व हे मोराने वळून खाल्लेले आहेत हे. हे बघा. आता काय माहिती आहे का, आता आपण केरताना केलं आहे खरं आणि होताना तो देवाने दिला आहे पण खरं, पण आता घेते वेळीसुद्धा थोडा जरा हे आहे, पण असू द्या, तसं काही नाही. आपल्या जेवढं नशिबात असेल तेवढं आपल्याला भेटणार आहे. कधी कधी कुणीही करायचं नाही, म्हणजे विचार करायचे नसतात. पण काय माहिती थोडंसं वाईट पण वाटतं की हातातोंडाशी आलेला घास आपला म्हणजे जातो आहे. कारण असंच जर पाऊस पडत राहिला तर याची कापण्याची सुद्धा गॅरंटी कमी होईल. आणि हे बघा, हा तर तो मागणा पेरला तो आता झाला, पण तो थोडं थोडंच आहे. सगळ्यांची पार झाली शेती, पार झाली. असं वाटतं एका दिवशी 10 एक माणसं करायची एका दिवसाला आणि कापून लगेच झोडून टाकायचं असं वाटतं कधी कधी जीवाला जर असं वाटतं. पण काय करणार, काही करू शकत नाही. कारण का कापायला घेतला वरणा पडला तर तेवढा पाण्यात फुगणार आहे, पुन्हा काय झाला तर तेवढा फुकट जाणार आहे. मी असं पण जीवाला लागतोय. तर हे बघा, आणि पावसाचं वातावरण बघा किती ढगाळ आहे एकदम सर्व. पोपट, खरोखर पोपट वगैरे सगळं खाता येते बघा, सगळं ढगाळ वातावरण आहे. मला वाटलं काल दिवसभर ऊन, आज पण दिवसभर ऊन पडलं असं मला वाटलं होतं, पण आज पण काय झालं, ऊन नाही पडला सकाळपासून. बघा सूर्य आलाय वरती, किती वरती आहे? मला वाटतं 8:30 वाजले असतील, पण सूर्य बघा किती वरती आलाय आणि ऊन नाही, पूर्ण ढगामध्येच लपलाय सूर्य पण. तर ठीक आहे, तर ठीक आहे, चला मंडळी बघू आजच्या दिवसात थोडे छोट्या मोठ्या काय घडामोडी होतात त्या. तर मंडळी हे बघा आपल्याकडे इकडं गुरात चालू आहे बघा, छोटासा असं ये या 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 इकडं आहेत सर्व गुरं मस्तपैकी चरत आहेत इकडं. आणि आजचा ऊन थोडा पावसाने थोडं जरा उसंती घेतला आहे चांगल्या प्रकारे, असं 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 वाटतंय. थोडासा बोललं जरा भात कापून ठेवा, बघूया आता भात कसा कापतोय का कापून होतोय का ना काय होतंय. वातावरण बघा, हा
उकराडतायत ती कणका.
त्याची पेंढर म्हातारी. चल मग आपण ह्यांना टाकलं तर हो.
ते लांब लांब घेतली.
ह्याचा बघ आता लगेच फोटो काढायचा काम. आणि उकड रताळा एवढा.
रताळा रताळा केवढा आहे बघूया आपण ना, समजेल ना आपल्याला.
तो तो
मी ना उकर.
तो काहीतरी उकडला ओ.
हा बघा रताळा केवढा आहे बघा, आता मी काढतो बाहेर.
रताळा तांदूळ मी तो.
हा बघा.
जरा जोरात हे घेतला ना आकार रताळा बघा.
खराब झाला.
मोबाईल नारळ चांगला नारळासारखा नारळासारखा हो.
खराब झाला. म्हणजे आता आपण संध्याकाळी आलोय गुरांजवळ परत आणखी. आता ते बघा इकडे गुरं चरतात, अर्धे इकडे खाली आहे ते बघा, ते बघा आपले तिथे आहेत ते बघा मोरा, बाकीचे इकडे इकडे आतमध्ये ते खाली चरतात. आणि हे बघा समोर सूर्यास्ताची वेळ झाली, संध्याकाळची 5, 5:30, 5:45 वाजलेत. कसं वातावरण बघा मस्त आहे. संध्याकाळचे आता गुरं आलेत, कणका बिनका उकरून सर्व रताळे वगैरे उकरून सर्व आता संध्याकाळी परत गुरांजवळ. खैर बघा किती आहेत ते. वाट्या कुटातनं गुरा सांभाळावे लागतात, पण तो गुरा वगैरे सांभाळण्याचा आनंदच वेगळा असतो. ज्यांनी सांभाळणार नाही त्याला काय कळणार नाही. हां, आम्हाला कशी जरी काटे असले ना कुठे असले तरी ही एक आवड निर्माण असते हे बघा गवतातनं फिरायची. तर चला मंडळी, आता आम्ही चाललो आहे. आता थोड्या वेळाने पाणी पिऊन घरी निघतील. मी निघालो जरा इकडे भाताकडं परत एक राऊंड मारून येतो, कारण भाताकडं परत पुन्हा आता संध्याकाळी कोण मोरा बिरा आले असली तर वरटतो. बघूया, चला आपण परत भाताकडे जाऊया. भाताकडे घेऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा इथं शितूचा रेड आहे, तिकडं खाली गाय चरते, हा इकडं मोरा आहे. आणि हा बघा आता तुम्हाला सूर्य क्लिअर दाखवतो बघा, थोडंसं हे करतो. कसं वाटतंय बघा मस्त की. मला पण थोडा जरा बघायला त्रास होतो डोळ्याला, पण ठीक आहे, चला जाऊया. तर हे बघा आता आपण आलोय आपल्या रेग्युलर धबधब्याजवळ, कर्जाच्या ढोवाजवळ. आणि आता आपण निघालोय हे बघा शेतात. हे बघा ही आपल्याकडे शेतात जायची वाट आहे. गवत बघा किती झाला इथं, वाट दिसत नाही, आता ते करावे लागेल आपल्याला. पाणी हे बघा हा पूर्ण असा. ते बघा आपण आता आलो शेतात, बघा मोर पाहायला. एकच मोर आहे, तो उडी मारून गेला बघा. ओय! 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 कारण मोर हा ठेवणारच नाही भात, कारण बघा आपल्या भाताची उंची जी आहे ना, उंची कमी आहे ना, त्या मोरांचं तोंड टोक बरोबर तोंड पोचतो, त्यामुळे ते ठेवायला अवघड जातो. तर काय करणार, नाही विलाज आहे आपला पण एवढं. आणि पोपट ओरडतात, तुम्ही बघा किती ओरडतात ते. ओय! बघा.
तर मंडळी चला, आपण आता इथे सर्वांची रजा घेऊया. शेतीबद्दल छोटासा व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा 2 दिवस आपण थोडा थोडा व्हिडिओ शूट केला आहे, एका दिवसाला आपण शूट केलेला नाही. बघा वातावरण बघा समोरचा. आता ही पूर्वीची साईड आहे, इकडे वातावरण बघा कसं मस्त. आणि हे पोपट बघा आणि फक्त शिट्याच मारतायत. नुकसान आहे राजाला, नुकसान आहे. आणि खरं यावर्षी पाऊस आपला शेत पसवला नव्हता, पसवला चांगला. आता सगळ्याच गोष्टी आपण बोलणं शक्य नाही. तर चला मंडळी, आपण रजाच घेऊ इथं सगळ्यांची. जेवढं आपण बोलत जाऊ तेवढं आपण बोलत राहणार आहे. तर ठीक आहे, चला. व्हिडिओ मात्र आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. डबल डबल सांगतोय, कारण की ह्या जुन्या पुढच्या मागच्या पिढीला, आत्ताच्या मागच्या पिढीला, जी पिढी होऊन गेली त्यांनी जे काम केलं ते आत्ताची पिढी करू शकत नाही. आणि अजून आपल्या तर मागच्या पिढीला जर हे बघायचं असेल तर हे शक्य होणार नाही. तर माझं एवढंच सर्वांना सांगणं आहे की तुम्ही जेणेकरून असे व्हिडिओ असेल तर बघायला विसरू नका. म्हणजे आम्हाला पण थोडं जरा छोटे मोठे मोडके तोडके होईना, पण आम्हाला पण थोडं जरा बघायला थोडं जरा बरं वाटेल मंडळी. तर चला.